शिवराय आणि आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील गंगापूर तालुक्यात सायगाव आरापूर फाटीवर ओपनचं मैदान संपन्न होत आहे आणि ओपनच्या मैदानामध्ये प्रसिद्ध गाडा मालक आणि महाराष्ट्रामध्ये ज्या गाडा मालकाची एक वेगळी ओळख आहे असे राजाचे मालक शाकीरभाई आणि जाकीरभाई दोघं पण आपल्यासोबत आहे. शाकीरभाई नमस्ते.
नमस्ते.
आ, काय सांगाल, कधी आले होते मैदानात?
आता आलो सकाळी.
कोण कोण आणलं होतं आज?
राजा आहे, बाजी इकडं पक्ष.
हम्म. आ, काय म्हणतो वातावरण कसं आहे?
वातावरण काय नाही, आता पाऊस आला त्याच्यामुळं आता काय मैदान काही व्हायची गॅरंटी नाही आता.
आ, बर, कितव्या गटात गाडी होती?
भरपूर पाऊस पडला. गाड्या आता होत्या दोन तीन चिठ्ठ्या.
हम्म.
हा.
मग गाडी पळाली राजाची गाडी?
नाही ना. नाही.
अच्छा, पळणार आहे गाडी का नाही?
नाही, आता नाही, आता घरी जायचं आहे.
बरं बरं. पाऊस काय म्हणतो?
पाऊस आता उघडेल आहे, पण लय चिखल झाला आता पाट्यामध्ये.
हां हां.
हा.
बर. आ, बाकी चिमण्याला का बरं नाही आणलं?
नाही आणला आता, तिकडं तिकडचे मैदान करत होत त्या हिशोबाने नाही आणला.
हम्म. आज पायरा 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 कोणा कोणाचा होता?
पायरे होते, नवीनच होते आपल्या इकडचेच.
बर. आता तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, महाराष्ट्रभर बाहेर जाऊन मैदान करता, घरच्या मैदानात हिरो होण्याचा चान्स होता तुम्हाला आज.
नाही, आता हे पावसामुळंच कुठं काही पायरे नाही केले त्या हिशोबानं.
आणि अं, चिमण्या पण चांगला पळणारा बैल तुम्ही या मैदानात आणला नाही आज.
नाही, पळू आपल्या आपल्या भागात पण पळू, चांगल्या मैदानात पळू ती गाडी.
बर. आता महाराष्ट्रात ज्या पद्धतीने तुमची क्रेज आहे, ज्या पद्धतीने लोक तुमच्या जवळ गोतवाळा करतात, लोक जमतात, त्याच पद्धतीने इथं पण तशीच परिस्थिती.
हो.
लोक तुम्हाला ओळखणारे, तुमच्यावर प्रेम करणारे बरेच लोक आहे.
हा.
काय वाटतं,
काही नाही, आनंद वाटतं, एवढी गर्दी होती, पब्लिक वरती.
बाहेर मिळणारं प्रेम आणि आपल्या भागात मिळणारं प्रेम फरक आहे?
आपल्या भागात बी तेवढंच प्रेम देते आणि तिकडं पण त्या भागात, साताऱ्या भागात पण तेवढंच प्रेम देते लोक.
हम्म. पण बरं वाटतं का गा- घरच्या ठिकाणी आपल्याला इतकं प्रेम मिळतंय?
मग आनंद आहे, दुसरा काय.
आता आज तुम्ही आज तुम्ही अं, गाडीवर फिरता, कुठे मार्केटला जाता, तर ज्या पद्धतीने तुमची क्रेज निर्माण झालेली आहे.
हा. हो. कुठं पण कुठं जाऊ द्या, कोणी पण ओळखतो, भरपूर नाव झालेलं आहे आपलं.
हम्म. राजाची परिस्थिती काय म्हणते सध्या?
चांगलं आहे आता, काही नाही.
आता आपल्याला आगामी कुठल्या मैदानात पळताना दिसू शकतो?
दिसन आता लवकरच दिसन, सात आठ दिवसात.
सात आठ दिवसात पळताना दिसत.
हा.
बर. चिमण्याविषयी एक वक्तव्य केलं होतं तुम्ही आत्ता मागे एका मुलाखतीत, चिमण्या आणि बकासूर पळणार म्हणे.
हा, पुढच्या महिन्यात पळू ती गाडी.
काय नेमकं काय होतं, बऱ्याच लोकांच्या कमेंट येत्या की शाकीर भाईची इच्छा आहे की बकासूर आणि चिमण्या पळायला नाही पाहिजे.
हो हो.
नाही, पळायला नाही पाहिजे, कारण त्यांना हा प्रश्न
नाही नाही नाही, तसं काही नाही, ती गाडी पळवायची आणि अख्ख्या महाराष्ट्राला ती गाडीची हे लागलेली.
नाही, हा प्रश्न बऱ्याच कमेंट करणाऱ्या लोकांचा आहे की अं, त्या गाडीवरती शाकीर भाईला बसायचं आहे.
नाही, कोणी पण बसन, त्याचा काही नाही विषय, कोणी पण ड्रायव्हर बसन.
हम्म. पण काय अपडेट काय आहे नेमकं? मामांशी बोलणं झालं अं, अमित शेठचं?
मामांचं आणि शेठचं बोलणं होईल दोन तीन वेळेस.
हां
आम्ही त्याला फोन केला, त्याचा पायरा होईल होता, मग त्याचे फोन आम्हाला काही आले, आमचे पायरे होईल होते, त्या हिशोबानं काही पायरा झाला नाही.
हां.
पळू ती गाडी कुठतरी चांगल्या मोठ्या मैदानात पळू.
तरी किती दिवस अंदाजा?
पुढच्या महिन्यात शंभर टक्के पळू ती.
पुढच्या महिन्यात.
हो.
आता पुढच्या महिन्यात तीन तारखेला आणि पाच तारखेला मोठी मैदान लागलेली दोन तर दोन दिवस.
हा, चांगल्याच मैदानाला पळणार.
बरं बरं द्या जाकीर भाई पण.
सांगू तुम्हाला मुलाखत मध्ये अगोदर अगोदरच जेव्हा पळायची असली, जेव्हा तारीख फिक्स झाली, हा, त्याच्या अगोदरच सांग.
बरं, पळायच्या अगोदरच अपडेट द्याल. पण बकासूरचा पायरा तर उघड होत नाही ना कधी?
नाही नाही, देऊ उघड करून ते पायरा, जे होईन ते होईन.
हा, नक्कीच महाराष्ट्राला एक ओढ लागलेली आहे की चिमण्या आणि बकासूर ही गाडी कधी पळणार, कारण की दोघंही लाडाचे बैल आहे.
हो.
आपल्यासोबत जाकीर भाई पण आहे. जाकीर भाई नमस्ते. जाकीर भाई नमस्ते.
नमस्ते.
क्या चालू है?
कुछ नहीं.
घर का मैदान था.
हाँ,
क्या क्या कौन से कौन से बैल लाए?
ये राजन बाजी आणले.
राजन बाजी. बाजी कोणाचा आहे?
आपलंच आहे ना.
अच्छा, आपला बाजी शार्दूल त्याच्यातला.
हा हा, तोच त्याच्या नावानं गाड्या पळायच्या आपल्या. तो बैल
बाजीचा मग पायरा कोणाचा होता?
गावातलाच बैल होता.
गावातला होता.
हम्म.
आता बाजीला तुम्ही तीन फेऱ्यात काढायचा निर्णय घेतला का?
नाही, परत शौकानं आणलं होतं, तीन फेऱ्यात नाही पळीत त्याला.
हम्म. सेकंदात किती गुलाल आहे त्याचे?
सेकंदात भरपूर आहे. बिनजोडला जास्त पळितो आम्ही त्याला, बिनजोडला जास्त पळवतो.
बाजी आणि शार्दूल ही गाडी भरपूर वेळेस पळाली.
हाव,
अजून कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला होता बाजी?
माझी बिनजोडमध्ये आपल्याकडे लय बैलामध्ये पळेले.
हम्म. काय लोक या सायगाव मैदानात पण तुमच्यासोबत येऊन इथं, आता हे काय लोक बाहेरचे नाही, हे आपल्याच जिल्ह्यातले लोक आहे आणि काही बाहेरून समजा बाहेर जिल्ह्यातले, विदर्भातले असतील, बरेच लोक येऊन फोटो काढताय तुमच्यासोबत.
आता बैलच त्यायच आहे, ते येणारच ना. हा हा, आता भरपूर प्रेम करते, हिशोबाने येते.
तर आम्ही खानदेशवरून आलो त्याच्यासाठी.
तेव्हा तेव्हा खानदेशवरून प्रेक्षक म्हणजे बैलावर प्रेम करणारे, पण नेमकं प्रेम कोणावर, बैलावर की जाकीर बैलावर?
बैलावर बैलावर मालकावर बी.
बैलावर. अच्छा, द्या त्या त्यांच्याकडे द्या. बघा प्रेक्षक मंडळी, काय नाव दादा तुझं? नाव काय?
कन्हैया कन्हैया राठोड.
कन्हैया राठोड.
हा, मोराड खानदेश.
कुठला प्रॉपर? मोराड.
हा,
कसं ओळखतो जाकीर भाई शाकीर भाई?
मग इंस्टावर व्हिडिओ बघतो त्यांचा.
अच्छा, पण इन्स्टा अकाउंट नाही ना त्यांचे?
नाही आहे ना, अकाउंट आहे त्यांचं.
नाही, ते लोकांनी उघडले आहे का?
नाही, अकाउंट आहे त्यांचं आहे. हा, नाही, कॉन्टॅक्ट नाही झाला.
मग कॉन्टॅक्ट झाला का याच्या अगोदर? काय वाटत?
राजाला बघायला आलो मी इथं. हा.
अच्छा, काय वाटतं राजाविषयी?
हो, एक नंबर बैल आहे तो.
राजाविषयी काय वाटतं? आणि हे दोघं भावंड?
राजा माणूस आहे ते दोघे भाऊ.
अच्छा, संपर्क झाला याच्या अगोदर कधी?
हा, नाही नाही नाही, पहिल्यांदा आलो आता.
फक्त फक्त लांबून लांबून व्हिडिओत बघायचं.
हा हा.
बरं, मैदान कसं होतंय? मैदान कसं होतंय मैदान?
कोणतं मैदान?
हे आजचं मैदान कसं पार पडतंय?
चांगलं आहे.
चांगलं आहे का?
हे पाऊसमुळे थोडा खराब झाला ना.
बरं बरं बरं.
हा, आम्ही का बैल पण आणले, दहा बारा जण आहे आम्ही.
किती लोक आले तुम्ही खानदेशमधून आता? कुठले कुठले बैल सांगा ना, बैलाचं नाव सांगा.
एकाचं नाव बिच्चू आहे ना, एकाचं नाव शिवा.
शिवा. झाला का गट झाला?
नाही, अजून नाही, झुपले नाही अजून.
कितव्या गटात आहे?
एक पंचवीसव्या गटात आहे आणि बेचाळीसव्या गटात आहे.
बरं बरं, चालतं. शुभेच्छा राहतील तुम्हाला.
हो.
द्या शाकीर भाईकडे द्या.
चालतं अं, शाकीर भैया, अं, शुभेच्छा राहतील आणि पुन्हा याच मैदानात तीस तारखेला अं, आयोजकांकडनं मैदान आयोजित होत आहे. त्या मैदानात तुमचे सगळे घरातले बन बैल या ठिकाणी खेळताना दिसा, पळताना दिसावं लोकांना. आणि बकासूर आणि चिमण्या हा पायरा देखील कधी होणार, काय होणार याचा अपडेट तुम्ही लवकर द्या. धन्यवाद.
चालेल चालेल, धन्यवाद.